मी काल संकष्टी चतुर्थी होतं तर आरतीला थांबलो होतो तिथे. आरती कसं करतात मनुष्य बघण्यासाठी. लाऊडस्पीकरचा आवाज तर फार मोठा आणि आरती त्यांच्या कंठातून असं निघत होतं, असलेले देवसुद्धा तिथून पलायन करतील का? कारण देवाला मधुर, सौम्य, शांततानी ते पाहिजे. तर कवच वाचा, स्तोत्र वाचा किंवा आरती बोला, एवढं शांततेने बोला, देवसुद्धा प्रसन्न होऊन डोलायला लागतोय. जसं गोरख कुंभार अभंग करत होता, भजन करत होता, त्यावेळेला विठ्ठल पाषाणातून डोलत होता, तसं लक्षात घ्या. पण आता तुम्ही लाऊडस्पीकर लावल्यामुळे देव डोलणार तर नाही, पण तिथून पळून नक्की जातोय, लक्षात घ्या. पण माणसाला हे कळणार नाही. आवाज एवढा कर्कश माणसाचं आरती करायच्या वेळेला जणू कुठे पळून जायचंय, त्याच्यात सूर नाही, ताल नाही. ताल सूर पाहिजे, देव डोलतोय त्याच्याने. तुमचा बोलायचं कमी, लाऊडस्पीकरचा आवाज जास्ती असतोय, तो नाही पाहिजे का? ज्या वेळेला मीरा होती, गोरख कुंभार होता, मीरा, गोरख कुंभार, भक्त प्रल्हाद, त्यावेळेला काय डी जे होता का तुमचा? त्याच्यानेच देव प्रसन्न झाले होते, लक्षात घ्या. देव भावेचा भुकेलेला आहे, भक्तीचा भुकेलेला आहे. तुमचा डी जे पण नको त्याला, गरज नाही आहे त्याला डी जेची. अरे तुमचं एवढं मोठं कंठ देवाने जे दिलेलं आहे तुम्हाला, ते कंठाचं समर्पण देवाला पाहिजे तन मन धनापासून. पण मनुष्य ते देत नाही, डी जे लावतोय. डी जे लावायची काहीही गरज नाही आहे. पहिलं होतं का डी जे? आता तुम्ही लग्नाला डी जे लावता आणि काय म्हणे जे मिरवणूक काढतात त्याच्यात डी जे लावता. मंदिरात टाळ आहे, मृदंग आहे, पाहिजे तेवढे वाद्य आहे, ते वाजून टाळीचा गजराने तुमच्या आवाजाच्या कंठ म्हणजेच लाऊडस्पीकर त्याच्याने सुद्धा देवाला आराधना करू शकता. पण मनुष्याला करायचं नाही आहे. मनुष्याला जास्तीत जास्त दिखावा करायचा आहे. तर दिखावा देवाला बिलकुल पहिल्यापासून आवडलं नाही, आवडत नाही, आत्ताही आवडत नाही. जे काय करत असाल ते अंतरंगातून करा. एक आरती बोलताना पण मनुष्य काय करतोय, फटाफटा आरती बोलतोय, निघून जातोय. अरे ते आरती बोलताना त्याच्यात एक चाल लावा, देवसुद्धा ऐकतोय ते, हे माहिती आहे का तुम्हाला? पण मनुष्याला ते करायचं नाहीये.
आरती बोलायचं, फोटोग्राफी करायचं, फोटोशूट करायचं, एवढ्यापर्यंतच मनुष्य राहिलंय. देवाचं कोणालाही देणं घेणं नाही आहे. देव कशामुळे प्रसन्न होतील, देव काय केल्याने प्रसन्न होतील? काय तुम्ही पंचपक्वान करून आणून ठेवणार, नैवेद्य करणार, दीप धूप करणार म्हणून देव प्रसन्न होतोय? अरे दे जे देवाने दिलंय त्याला काय त्याचं वैशिष्ट्य आहे? देऊ शकला तर एक द्या, भक्ती द्या, मनापासून शरणागत व्हा त्याला. तिथे परत तुम्ही हे काय, कोण मुलगी बघती का मला मंदिरात, कोण मुलगा बघतोय का, मग परत तुमचे बोटं असतात केसावर, चांगल्या विंचरून घेता. काय तिथे देवाला बघायला जाता का दुसऱ्यांना बघायला जाता हेच कळत नाही मला. काही करताना मनुष्याने जरा विचार करून नक्की करावं, कारण ह्याचे काहीही असू दे, ह्याचे परिणाम असू दे, ह्याचे भोग असू दे, त्यालाच भोगायचे. कारण आरती करताना असं करा की देव प्रसन्न झाला पाहिजे, लोक नाही. तुम्ही तिथे देवाला बघायला जाता, देवाची आरती बोलायला जाता, देवाला नमस्कार करायला जाता, देव प्रसन्न होतोय का हे पहिलं बघा.